फक्त माझ्या अगोदर माझ्याबरोबर 2017ला ज्या मुलीनं राजगड केला, आजही आपण रायगडावर आहोत, पण जगातला सगळ्यात मोठा दुर्ग असलेला, की जगात ज्याचं नाव घेतलं जातं की सगळ्यात बुलंद असलेला दुर्गराज राजगड 2017ला, मला माहित नाही राजनंदिनीचं वय किती होतं, स्वप्नील दादा किती होतं? 5 वर्षाची राजनंदिनी होती. आणि आम्ही 2017ला राजगड तोरणा एकत्र केला अभिजित आम्ही, आणि आज परत आम्ही 2025 मध्ये परत राजनंदिनीवर रायगड करतोय. मित्रांनो, आज कौतुकाची गोष्ट आहे, तर मी राजनंदिनीला विनंती करतो की तिनं थोडस पुढे यावं, कारण कसं असतंय, योग्य वेळेला कौतुक केलेलं महत्वाचं असतंय. आम्ही माणसांच्या कौतुकाची थाप तेवढ्यासाठी की तुमचं कौतुक, तुमचं कार्य, तुमचा पराक्रम आम्हाला माहित आहे, तेवढ्यासाठी मित्रांनो विश्वास असावा लागतो ना आपल्या लोकांच्यावर, त्या ह्याच्यावर, त्या कौतुकाच्या थापेवर अभ्यास घेतला. मित्रांनो, योग्य वेळा कौतुकाची थाप द्या. आमच्या पोरांच्या हातात, आमच्या पोरांच्या मनगटात 10 हत्तीचं बळ आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अभिजित, नितीन, राजनंदिनी, keep it up. आपल्याला पुढे जायचं आहे, कारण ही रायगडची माहिती आहे, माती आहे. कारण मला माहित आहे इथं पडलेली कौतुकाची थाप 10 हत्तीचं बळ बघेन. मित्रांनो, हा ताकद या मातीत आहे आणि उद्याचं भविष्य राजनंदिनीचं मी आज इथं सांगतोय सर, की उद्या महाराष्ट्र या आवाजाला ऐकायची तयारी ठेवेल. सर मित्रांनो, माशाकर साहेब, मित्रांनो, कृष्णा विश्वविद्यापीठ आपण ऐकलं असेल, पुणे बेंगलोर हायवेवरचं सगळ्यात मोठं मेडिकल कॉलेज की यशवंतराव चव्हाण साहेबांच्या भूमीत येतो, की जिथं दोन नद्या एकत्र येतात, कृष्णा कोयना. तुम्हाला आमचे साहेब बघतात, मी विनंती करतो साहेबांना की साहेबांनी राजनंदिनीचा सत्कार करावा.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
या एक एक मिनिट, स्वप्नील दादा या. बाप सिंह असावा लागतो तेव्हा छावा जन्माला येतो. नाही नाही असं.